जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन सेक्शन आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून चालू करत आहोत. यामध्ये दररोज परीक्षेला विचारले जाणारे प्रश्नांचा आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. यामध्ये मागच्या वर्षी कोणता प्रश्न विचारला गेला होता, या वर्षी कोणता प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, एकंदरीत जीके म्हणजे सामान्य ज्ञानाची तयारी कशा पद्धतीने करायची आणि सगळेचे सगळे महत्वाच्या लेक्चरवरती मी दररोज एक व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत ते जॉईन करून घ्या. याचं नक्कीच तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये 101% फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या पहिल्या सेक्शनला आपण चालू करूया. सर्वांनी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे आपला, राज्यपालांना आपल्या पदग्रहणासमयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? इम्पॉर्टंट प्रश्न आहे. जे काही राज्यपाल आहे त्या राज्यपालाला एकंदरीत शपथ कोण दिलं जातं? आता कोणत्या कोणत्या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे? कोल्हापूरला विचारलाय 2023 मध्ये, पुणे ग्रामीणला विचारलाय 2023 मध्ये, अकोला चालक मध्ये 19 मध्ये, 17 मध्ये, 13 मध्ये, 13 मध्ये, 13, इतका वेळेस हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तुमच्या समोर चार पर्याय पण आहेत. राज्याचे मुख्यमंत्री, भारताचे राष्ट्रपती, मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालय किंवा राज्याचे लोक आयुक्त यांना शपथ कोण देतात? तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, एकंदरीत याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालयाचे हे शपथ घेतात. तर मित्रांनो, आता राज्यपालांविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. बरोबर उत्तर आहे आपलं मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालय. तर बघा, ऍक्च्युली हे जे राज्यपाल आहेत ते राज्यपाल राष्ट्रपतींच्या इच्छा असेपर्यंत राज्यपाल पदावर राहू शकतो. राष्ट्रपती केव्हाही राज्यपालास पदमुक्त करू शकतात. राज्यपाल आपला राजीनामा राष्ट्रपतीकडे देतो. तर पहा मित्रांनो, या वाक्यावरून आपल्याला असं कळतं की राज्यपाल जे आहेत ते राज्यपालांची निवड राष्ट्रपती करत असतात आणि राष्ट्रपतीच्या मर्जी असेपर्यंत ते पदावरती राहू शकतात. आणि समजा राष्ट्रपतीला वाटलं की जरा आपला ऐकत नाही, कारण राष्ट्रपतीचा ऐकणाराच हा राज्यपाल असतो, जर ऐकलं नाही तर त्याला पदावरून ऑटोमॅटिक काढतात. ही अशी पद्धत आहे. तर बघा, आता सध्याचे आपले जे काही महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत त्यांच्याविषयी माहिती घेऊया. बघा, 18 फेब्रुवारी 2023 रोजी श्री रमेश बैस यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे.
ठीक आहे, आता राज्यपाल काय भानगड आहे तेही बघूया. बघा, भारतीय राज्यघटनेतील कलम 153 आणि 167 म्हणजे 153 ते 167 कलमामध्ये आपल्याला राज्यपालाविषयी कर्तव्य आणि त्यांचं कामकाजाविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर राज्यपाल होण्यासाठी त्यांचा कालावधी, निवड झाल्यानंतर कालावधी कमीत कमी किती असतो? 5 वर्ष किंवा जास्तीत जास्त 5 वर्ष. 5 वर्षानंतर परत राष्ट्रपती त्यांना रिन्यू करू शकतो आणि परत पुढचे 5 वर्ष त्यांचा कार्यभार वाढू शकतो, लक्षात घ्या. आणि राज्यपाल जर तुम्हाला व्हायचं असेल तर तुमचं वय कमीत कमी काय पाहिजे? 35 वर्ष कंप्लीट पाहिजे. ठीक आहे. आणि त्यांचा पगार किती असतो? जवळपास 3.5 लाखापर्यंत पगार असतो. 3.5 लाख म्हणजे 3.5 लाखापर्यंत पगार असतो. आणि आपल्या राज्याचे जे काही राज्यपाल आहेत ते एकंदरीत 24वे राज्यपाल आहेत. जर यामध्ये काही बदल तुम्हाला वाटला ना मित्रांनो, तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करत चला, आपण त्याच्यावरती नक्कीच विचार विनिमय आणि शोध लावूया. ठीक आहे. बघा, याच्यानंतर जर समजा राज्यपालाविषयी तुम्हाला कोणताही प्रश्न आला की बाबा सध्याचे राज्यपाल कोण, तर रमेश बैस. कोणत्या कलमामध्ये दिलंय? 153 ते 167. राज्यपालाचा कालावधी किती असतो? 5 वर्ष. वयोमर्यादा किती पाहिजे? 35 वर्ष. पगार किती असतो? 3.5 लाख. महाराष्ट्राचे राज्यपाल हे कितवे राज्यपाल आहेत? 24वे राज्यपाल आहेत. म्हणजे जर या टॉपिकवर, या प्रश्नावरती फिरून फिरून कोणत्याही प्रकारचा प्रश्न आला तरी तुमचं मार्क या ठिकाणी जाणार नाही आणि आपण याच पद्धतीने तयारी करून घेणार आहोत. ठीक आहे. याच्या अगोदरचे राज्यपाल कोणते? माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी होते. 13 फेब्रुवारी 2023 पर्यंत त्यांचा कार्यकाल होता आणि ते धार्मिक मुद्द्यावरती लयच काहीतरी बडबड करायचे म्हणून त्यांच्या जागेवरती आता बैस साहेब यांना आणलेले आहेत. आता बघा पुढचा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर जवळपास A to Z मुलांना माहिती आहे. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? कधी विचारलंय? नांदेड पोलीस शिपाई 2023 ला विचारलंय, मुंबई पोलीस शिपाई 2023 ला विचारलंय, SRPF ला 2023 म्हणजे 2023 मध्ये भरपूर ठिकाणी हा प्रश्न विचारला गेलाय. त्याच्यानंतर 8 मध्ये विचारलाय, 16 मध्ये, 14 मध्ये. म्हणजे काय आहे मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आता येणाऱ्या परीक्षेमध्ये याच्या रिलेटेड कोणते प्रश्न येऊ शकतात तेही तुम्हाला सांगणार आहे. बघा, याचा पहिले आपण करेक्ट आन्सर देऊया. याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची निर्मिती झाली. या प्रश्नाचं रिलेटेड आणखी आपण काही प्रश्न पाहणार आहोत. बघा, तर बघा 1 मे हा जो दिवस आहे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतातच, त्याचबरोबर कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच्यानंतर महाराष्ट्र हे जे काही राज्य आहे हे निर्मितीनुसार 9वे राज्य आहे. हा सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्र हे निर्मितीनुसार कितवे राज्य आहे, तर 9वे राज्य आहेत. त्याच्यानंतर आता महाराष्ट्राची निर्मिती कशी झाली तेही तुम्हाला मी सांगून देतो. चला, फाजल अली आयोग, ज्या मुलांचा अभ्यास झालाय त्यांना माहिती आहे, हे जे आयोग होते हे राज्य पुनर्रचना आयोग होते. म्हणजे भाषावर प्रांत रचनेची रचना जर कोणत्या आयोगानुसार झाली असेल तर ते फाजल अली आहे. आणि याची जी स्थापना झाली होती ती 29 डिसेंबर 1953 नुसार झाली होती. त्यानुसारच आपला मराठी भाषिकांसाठी महाराष्ट्र हे राज्य निर्मिती झाली आहे ते 1 मे 1960 मध्ये. तर बघा, आणि यांनी जे अहवाल सादर केला होता सेंट्रल गव्हर्नमेंट मध्ये, ते अहवाल होता 10 ऑक्टोबर 1955 ला केलं होतं. आता फाजल अली हे कशाशी संबंधित आहे तर राज्य पुनर्रचना आयोगाशी संबंधित आहे. हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. महाराष्ट्र निर्मितीनुसार कितवे राज्य आहे हा देखील विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर हे राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते तर अध्यक्ष होते फाजल अली. याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. लक्षात घ्या, भाषिक आधारावरती निर्माण झालेले देशातील पहिले जर कोणते राज्य असतील तर ते राज्य आहे आंध्र प्रदेश. हा प्रश्न पण विचारला जाऊ शकतो की भाषावर प्रांत रचनेनुसार सर्वात प्रथम जर कोणते राज्य आलं असेल तर ते आहे तुमचं आंध्र प्रदेश, लक्षात ठेवा. आणि आंध्र प्रदेश हे जे काही राज्य आहे, हे राज्य, या राज्याची स्थापना जी आहे ती 1 ऑक्टोबर 1953 मध्ये झाली आहे. कधी झाली आहे? 1 ऑक्टोबर 1953 मध्ये. आणि आंध्र प्रदेश हे जे काही राज्य आहे हे राज्य तमिळनाडू पासून वेगळं झालेलं आहे. कोणापासून वेगळं झालेलं आहे? तामिळनाडू पासून वेगळं झालेलं आहे. आणि याच आंध्र प्रदेशामध्ये आता तामिळनाडू बरोबर तेलंगणाही वेगळं झालेलं आहे, आहे का नाही? म्हणजे जसे जसे लोकसंख्या वाढतील त्या त्या पद्धतीने हे जे काही कारभार झालेले आहेत याच्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. अशा पद्धतीने एका प्रश्नावरून आपण कमीत कमी 5 ते 7 प्रश्न पाहिलेत. आता पुढचा आपण प्रश्न पाहणार आहोत, स्वतंत्र भारताचे गृहमंत्री कोण होते? प्रश्न गडचिरोलीला 2023 मध्ये विचारलाय, अमरावतीला 2016 मध्ये, 16 मध्ये, 11 मध्ये, 17 मध्ये, 13 मध्ये, 17 मध्ये, 16, 11, बघा एवढ्या ठिकाणी हा प्रश्न विचारला गेलेला आहे. म्हणजे हा प्रश्न सुद्धा काय आहे तुमचा IMP आहे. पण या प्रश्नाबरोबरच तुम्हाला आणखी काही महत्वाचे मुद्दे आपल्याला पाहायचं आहे. ओके, तर बघा 4 पण पर्याय दिलेला आहे आणि याचं उत्तर तुम्हाला माहिती आहे की सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले गृहमंत्री होते. इथपर्यंत ओके आहे. पुढे बघा, सरदार वल्लभभाई पटेल एक जबरदस्त भारताचे व्यक्तिमत्व होऊन गेले, ज्यांनी भारताला जे तुकड्या तुकड्यामध्ये विखुरला गेला होता यांना सर्वांना एकत्र आणण्याचं काम जर कोणी केले असेल ते काम सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलेलं आहे. आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून या सरदार वल्लभभाई पटेलांबद्दल काही प्रश्न आला तरीही आपल्याला त्याचं उत्तर देता यायला पाहिजे, त्यासाठी संपूर्ण माहिती लक्षात घ्या.
बघा, वल्लभभाई पटेल संविधान सभेमध्ये प्रांतिक घटना समितीचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक विषयक सल्लागार समितीचे सुद्धा ते अध्यक्ष होते. भारतातील सर्व संस्थानाचे विलगीकरण करण्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचं मोलाचा वाटा आहे, लक्षात घ्या. आणि याच सरदार वल्लभभाई पटेल यांचं संपूर्ण नाव आहे वल्लभभाई झवेरभाई पटेल. यांचा जन्म 31 ऑक्टोबर 1875 मध्ये झाला होता आणि यांचा मृत्यू 15 डिसेंबर 1950 मध्ये झाला होता. आता अनेक लोक याच्यावरती प्रश्न विचारत असतात की सरजी सरजी सरदार वल्लभभाई पटेल देशाचे पहिले पंतप्रधान राहिले असते तर देशाचं चित्र वेगळं झालं असतं. पण मित्रांनो, पहिली निवडणुका आपल्या भारतामध्ये 1951 ते 52 मध्ये निवडल्या गेल्या, निवडणूक झाल्या, पण त्याच्या अगोदरच आपले हे महापुरुषांचं प्राणज्योत मावळली होती 1950 मध्ये. मग देशाचे निवडणुकीनुसार पहिले पंतप्रधान कोण होते किंवा राहिले असते असं नाहीये, त्यावेळेस ते नव्हतेच, मग विषयच येत नाही. ओके, ज्यांना माहिती नसेल इतिहास त्यांनी माहित करून घ्यायचं, भरपूर काही तुम्हाला शिकण्यासारखं या लेक्चर मधून मिळणार आहे. त्याबरोबरच सरदार वल्लभभाई पटेल ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यावेळेस जर पहिले पंतप्रधान राहिले असते तर जम्मू काश्मीर तेव्हाच भारताचा हिस्सा झाला असता. याबद्दल मी थोडंसं पुढे चर्चा करणार आहोत. देशातील पहिले गृहमंत्री आपण पाहिले, त्याचबरोबर भारताचे पहिले उपपंतप्रधान म्हणून देखील त्यांनी काम केलेले आहे. आणि विशेष म्हणजे भारताला आतापर्यंत एकही उपपंतप्रधान लाभलेला नाही, शिवाय अपवाद सरदार वल्लभभाई पटेल पहिले उपपंतप्रधान आणि आतापर्यंत शेवटचेच उपपंतप्रधान आहेत. त्याच्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर पाकिस्तानने अटॅक केलं होतं भारतावरती, म्हणजेच युद्ध निर्माण झालं होतं 1947 मध्ये भारत पाकिस्तान. त्यावेळेस सुद्धा भारताचे गृहमंत्री म्हणून त्यांनी कणखर भूमिका निभावली होती. ठीक आहे, आणि याच व्यक्तीने स्वातंत्र्याच्या वेळीस जवळपास भारतामध्ये 562 संस्थाने अस्तित्वात होती. किती संस्थाने अस्तित्वात होती? 562 संस्थाने अस्तित्वात होती. आणि त्यांचं क्षेत्रफळ जर आपण बघितलं तर संपूर्ण भारतामध्ये जवळपास 40% ही फक्त संस्थाने होती.
आणि बाकीचे राज्य होते. या 40% संस्थानांचं विलगीकरण करण्याचं काम जर कोणी केले असेल तर ते सरदार वल्लभभाई पटेल आणि VP Menon यांच्या समवेत अनेक देशी राज्यात भारतात विलीन करण्याचे मोलाचे काम या लोकांनी केलेले आहे. आणि सरदार वल्लभभाई पटेलला सपोर्ट करण्यासाठी होते VP Menon, लक्षात घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर जे सरदार वल्लभभाई पटेल याची एक छोटासा किस्सा सांगतो मी. सरदार वल्लभभाई पटेल राज्यातील आपल्या देशामधील 562 संस्थांना विलगीकरण करून घेतलं आपल्या देशामध्ये. काहीने प्रेमाने सांगून, काहीनं मिलिटरीचा पॉवर दाखवून वेगवेगळ्या पद्धतीने करून घेतलं आणि त्यात अपवाद राहिला तो जम्मू काश्मीर. का? कारण जम्मू काश्मीरचा जो काही प्रश्न होता तो प्रश्न स्वातंत्र्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे राहिला आणि त्यामुळेच वाट लागली. आणि जम्मू काश्मीरचा काही भाग पाकिस्तानमध्ये अजून पण आहे POK म्हणून. ते कशामुळे? जर संस्थानं विलगीकरण करण्याचं संपूर्ण काम जसं वल्लभभाई पटेलने घेतले होतं त्याच पद्धतीने जम्मू काश्मीरचा जरी हिस्सा वल्लभभाई पटेलकडे राहिला असता तर आज जम्मू काश्मीर भारताचा भाग राहिला असता. जे आता झाला पण ते POK सुद्धा भारताचा भाग राहिला असता. ओके, असो, आपण जास्त याच्यामध्ये जाऊ नये. तर बघा, यांचं स्वप्न होतं सरदार वल्लभभाई पटेल आणि यांचं स्वप्न जर कोणी पूर्ण केलं असेल ते पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी. कधी? 5 ऑगस्ट 2019 मध्ये. कसं काय? तर बघा, काश्मीरला जो विशेष दर्जा देणारा कलम होता 370 आणि 35 ए हे कलम रद्द करण्यात आले आणि काश्मीर सुद्धा हा भारताचा अविभाज्य भाग बनलेला आहे. आता जम्मू काश्मीरचे लोक भारताच्या कोणत्याही कोपऱ्यात जाऊन आपला व्यवसाय, आपला उद्योग करू शकतात. भारतातला कोणताही व्यक्ती जम्मू काश्मीरमध्ये जाऊन प्रॉपर्टी सुद्धा खरेदी करू शकतो. आणि सरदार पटेल यांचे अखंड भारत निर्माणाचे स्वप्न साकारले गेलेले आहेत. मित्रांनो, 31 ऑक्टोबर 2019 रोजी जम्मू काश्मीर आणि लडाख या दोन नवीन केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती झालेली आहे आणि संपूर्ण जम्मू काश्मीर हा भाग भारताचा झालेला आहे. समजलं? आता पुढचाही प्रश्न आपण पाहणार आहोत आणि पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपतींच्या निवडणुकीत खालीलपैकी कोण मतदान करू शकत नाही? ओके, मतदान कोण करू शकत नाही याचं उत्तर सुद्धा चार पर्यायामधून आपल्याला काढायचं आहे. कोण करू शकत नाही? विधान परिषद निर्वाचित सदस्य हे मतदान करू शकत नाही. बाकी राज्य निर्वाचित सदस्य मतदान करू शकतात, लोकसभेचे करू शकतात, विधानसभेचे करू शकतात, फक्त विधान परिषदचे करू शकत नाही. ही बाब लक्षात घ्या.
ओके, आता महाराष्ट्राच्या विधान परिषदेविषयी थोडक्यात माहिती घेऊया किंवा त्या विधान परिषद संदर्भात आणखी दुसरा प्रश्न आपल्याला विचारला जातो, तो म्हणजे महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्यांची संख्या किती असते. दोन्ही प्रश्न कव्हर करणार आहोत. पहिला प्रश्न आपण बघितला, राष्ट्रपतीच्या निवडणुकीत खालीलपैकी कोण मतदान करू शकत नाही, तर विधान परिषद निर्वाचित सदस्य करू शकत नाही. आणि त्याचा पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्र विधान परिषद सदस्यांची संख्या. बघा, हा प्रश्न कुठं कुठं विचारला गेला आहे. SRPF ला 2023 ला कुसडगाव अहमदनगरला, सोलापूरला, नागपूरला, परत अमरावती, SRPF, Pune ग्रामीण एवढ्या ठिकाणी प्रश्न विचारला गेला आहे. बघू शकता तुम्ही 16, 18, 14, 14 मध्ये पार धिंगाणाच घातला होता. बघा 13, 11, 17, 16 म्हणजे जवळपास आतापर्यंत जेवढ्या पण प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत तेवढ्यामध्ये सुद्धा प्रश्न विचारला गेला होता. म्हणजे व्हेरी इम्पॉर्टंट आहे का नाही. आणि याच रिलेटेड आणखी कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात तेही पाहणार आहोत. याचं उत्तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, 68 नाही, याचं उत्तर 78 आहे, पर्याय क्रमांक 3. ओके, स्पष्टीकरणामध्ये आता या विधान परिषदेविषयी थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. बघा, भारतातील राज्यघटनेतील विधान परिषदेची संबंधितचे कलम जे काय आहे ते कलम आहे 169. भारताचे जे काही विधान परिषद आहे त्याच्यातली कलम जे आहे ते कलम कोणते आहे, तर ते कलम आहे कलम 169. लक्षात घ्या, यानुसार विधान परिषदेची निर्मिती आणि बरखास्ती सर्व काही दिलेलं आहे 69 मध्ये, आणि विधान परिषदेची निर्मिती आणि बरखास्ती कलम 171 मध्ये दिलेला आहे आणि यामध्येच विधान परिषदेची रचना सुद्धा दिलेली आहे, म्हणजेच कलम 169 ते 71 दरम्यान. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा 1956च्या 7व्या घटना दुरुस्तीनुसार विधान परिषदेवर सदस्य संख्या तेथील विधानसभेच्या 1/3 पेक्षा जास्त नसावी आणि कमीत कमी 40 पेक्षा जास्त नसावी. म्हणजे विधान परिषदेची संख्या जर आपल्याला एखाद्या वेळेस प्रश्न विचारला गेला कमीत कमी किती असायला पाहिजे, महाराष्ट्राचं माहिती आहे आपल्याला, पण विधान परिषदेचं जर विचारलं गेला तर कमीत कमी किती असायला पाहिजे, 40 पेक्षा कमी नसली पाहिजे. ओके, त्याच्यानंतर जे काही सदस्य निवडून दिले जातात विधान परिषद मध्ये, या सदस्यांचा कार्यकाल किती असतो, 6 वर्षांचा असतो. ओके, आणि जर तुम्हाला विधान परिषद मध्ये निवडून यायचं असेल तर तुमचं वय किती पाहिजे, कमीत कमी 30 वर्ष कमीत कमी पाहिजे. ओके, आणि आतापर्यंत कोणत्या कोणत्या राज्यांमध्ये विधान परिषद आहे त्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. तर कोणत्या कोणत्या राज्यांमध्ये आहे, तर सुरुवात करूया आपल्या महाराष्ट्रापासून. महाराष्ट्रावरून जाऊया कर्नाटकमध्ये, कर्नाटकवरून जाऊया उत्तर प्रदेशामध्ये, उत्तर प्रदेशावरून बिहारमध्ये, बिहारवरून आंध्र प्रदेशामध्ये आणि आंध्र प्रदेशावरून तेलंगणामध्ये. म्हणजे फक्त आणि फक्त संपूर्ण देशामध्ये 6 राज्यामध्ये विधान परिषद अवेलेबल आहे.
पहिला महाराष्ट्र, दुसरा कर्नाटक, तिसरा उत्तर प्रदेश, चौथा बिहार, पाचवा आंध्र प्रदेश आणि सहावा तेलंगणा. लक्षात ठेवा. ओके. आणि या राज्यात द्विगृही कार्यपद्धती मंडळ अस्तित्वात असून तिथे विधान परिषद अस्तित्वात आहे. ओके, म्हणजे सांगायचं तात्पर्य का मित्रांनो, विधानसभा हे तर प्रत्येक राज्यामध्ये आहे आणि फक्त संपूर्ण भारतामध्ये 6 राज्यांमध्ये विधान परिषद अवेलेबल आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मित्रांनो हे आपण प्रश्न घेतलेले आहेत. आणखी एक प्रश्न घेऊया आपण, सहावा प्रश्न घेऊया. याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती देतो, चला घेऊन टाकूया. तर हा प्रश्न आहे, संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते? संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते? आणि हा सुद्धा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, बघू शकता तुम्ही किती ठिकाणी विचारला गेला आहे ते. याचं बरोबर उत्तर आहे लोकसभा. कोणतं उत्तर आहे? लोकसभा, म्हणजे पर्याय क्रमांक 4. आता बघा, लोकसभा हे जे आहे हे प्रथम सभागृह आहे आणि कनिष्ठ सभागृह आहे. राज्यसभा जे आहे, राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. काय आहे? वरिष्ठ सभागृह आहे आणि द्वितीय सभागृह आहे. समजलं? लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती मिळून आपली काय तयार होते? संसद तयार होते. राष्ट्रपती काय तयार होते? संसद तयार होते. लक्षात घ्या. ठीक आहे, लोकसभेविषयी थोडक्यात माहिती घेऊया. लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे. लोकसभा कनिष्ठ आणि वरिष्ठ कोणता? राज्यसभा. ठीक आहे, त्याच्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या कलम 81 नुसार लोकसभेची तरतूद करण्यात आलेली आहे. मग लोकसभेची तरतूद कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कलम 81 नुसार. ठीक आहे, त्याच्यानंतर धनविषयक प्रस्ताव जे आहे ना ते सर्वात प्रथम लोकसभेमध्ये मांडला जातो, राज्यसभेमध्ये नाही. लक्षात घ्या. आणि लोकसभेमध्ये जास्तीत जास्त 552 सदस्य असतात. ओके, पण सध्या किती आहेत? 550 सदस्य आहेत. कसे ते बघूया. तर बघा, यापैकी 530 सदस्य जे आहे ते राज्याचे प्रतिनिधी आहेत. प्रत्येक राज्यामधून 530 सदस्य निवडून दिले जातात आणि 20 सदस्य जे आहेत ते केंद्रशासित प्रदेशाचे नेतृत्व करतात. म्हणजे केंद्रशासित प्रदेशामधून किती सदस्य निवडून दिले जातात? 20 आणि राज्यसभेमधून 530. सध्या लोकसभेचे अध्यक्ष कोण हाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर कोण आहेत? ओम बिर्ला हे सध्या लोकसभेचे अध्यक्ष आहेत. यामध्ये जर काही बदल झाला ना मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण हे प्रश्न बदलणारे प्रश्न आहेत, बदल होऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर एक महत्वाचं लक्षात घ्या, दोन जे काही सदस्य होते, अँग्लो इंडियनचे दोन सदस्य होते जे राष्ट्रपतीकडून नामनिर्देश केले जात होते, अशा या दोन सदस्यांचे पद 104व्या घटना दुरुस्तीनुसार हे दोन्ही पद काय झालेत, रद्द होणार आहेत किंवा रद्द झालेले आहेत. त्यामुळे सध्या भारताच्या लोकसभेमध्ये 550 सदस्य आहेत आणि दोन सदस्य मिळून 552 सदस्य असतात. लोकसभेच्या जे काही प्रतिनिधी आहेत लोकसभेमध्ये, लोकसभेचे प्रतिनिधीचे सुद्धा आणि लोकसभेचे सुद्धा कालावधी किती आहे, 5 वर्षासाठी आहे. ओके, त्याच्यानंतर बघा, लोकसभेमध्ये जर तुम्हाला निवडून यायचं असेल तर तुम्हाला सदस्य जे आहे ते सदस्य यांचं वय कमीत कमी किती असायला पाहिजे, तर यांचं वय 25 वर्ष जास्त, 25 पेक्षा जास्त वर्ष ज्यांना झालेले असतील ते लोकसभेची निवडणूक लढवू शकतात. ओके, आणि याच लोकसभेचे जे काही मंत्रिमंडळ आहे यांचाच ज्यांचा बहुमत मिळालेला असतो त्यांचाच मंत्रिमंडळ असतात. सध्या बीजेपीचं मंत्रिमंडळ आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नेतृत्व करत आहेत देशाचे. अशा पद्धतीने आपण लोकसभेविषयी माहिती घेतली. अशाच पद्धतीने इम्पॉर्टंट प्रश्न आपण नेहमीच घेऊन येत राहणार आहोत. फक्त साथ तुमची पाहिजे. चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो आणि इम्पॉर्टंट जर वाटत असेल ना, जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त व्हिडिओ मी टॉपिकनुसार तुमच्यासाठी घेऊन येईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.